चित्रकार रवी सुतकर यांची पिंपळ पानावरील कलाकृती. या बातमीचे प्रायोजक Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing, available in one litre, five hundred M L and two hundred M L. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six cross road, commercial complex, Juna Pune Naka, Solapur.
माझं नाव अ, रवींद्र सुतकर आणि मी फेमस पिंपळ पान पानावरती पेंटिंग करतोय म्हणून आहे. हे अशा टाईपमध्ये मी ओरिजिनल पानावरती पेंटिंग करतोय. ह्याची लाईफ जवळपास वीस ते तीस वर्षाची लाईफ आहे अ, कमीत कमी. हे गिफ्ट वगैरे देण्यासाठी अ, बरीच याला Maharashtra च्या बाहेर किंवा आपल्या Maharashtra तून पण प्रचंड अशी मागणी आहे याच्यासाठी. आणि त्याच्यात मी अ, पिंपळ पानावरती राजकीय व्यक्ती असतील किंवा स- अ, थोर महापुरुष असतील किंवा निसर्गचित्र, लँडस्केप पण अशा विषयावरती मी पिंपळ पानावरती पण केलेले आहेत. अ, त्यात अ, काही ऑर्डरचे असे व्यक्तिचित्र असतील किंवा कॅनव्हास पेंटिंग हे असे अ, वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमामध्ये पण मी साकारलेले आहेत पेंटिंग. त्यात गणेश अ, गणपती असतील, हे गणपतीचं चित्र. तर अ, हे पेंटिंग अ, पिंपळ पानावरती करण्यासाठी अ, खूप पेशन्स लागतात आणि ते पेशन्स कसं आहे, एका पानावरती करायचं म्हणलं तर मला पहिलं साधारण एक दोन दिवस तरी लागत होते, पण आता मी ते एक तीन तासात करतोय. म्हणजे अ, याच्यामध्ये माध्यम ॲक्रेलिक कलर वापरला जातो.
काय कलर वापरला जातो त्याला?
म- अ, म्हणजे ॲक्रेलिक ऑइल पण वापरतात, पण मी तर ॲक्रेलिक वापरतोय आणि काही काही वेळेस ऑइल पण वापरतोय.
इकडे इकडे बघा, इकडे बघा. हां हां.
अ, बाकी अ, पिंपळ पानावर अ, पान जे आहे ते खास करून अ, याची लाईफ तीस ते चाळीस वर्षाची आहे अ, कमीत कमी.
साधारण अं, किती लाईफ असतं याचं? हां.
म्हणजे काही खराब होत नाही. याला एक प्रोसेस पण केलेली आहे आपण. एक वार्निश आहे, वार्निशचं कोटिंग देऊन नंतर त्याला लॅमिनेशन के करण्यात येतं. लॅमिनेशन करून परत नंतर ते फ्रेममध्ये ॲड करतो आपण. ते याच टाईपमध्ये ते फ्रेम मिळेल. अ, जर ऑर्डर केली तर अशी याच टाईपमध्ये देतोय आपण.
आज ताईंचं ताई आलेले होते, बघितल्यानंतर काय म्हणले ताई?
हो, ताईंनी हे पेंटिंग बघितलं आणि त्यांना खूप अ, आवडलं हे. मला त्यांनी खास करून अ, हे पानासाठी खूप अ, आवडल्याबद्दल खूप कौतुक पण केलं विशेष करून. आणि बाकीच्या इतर काही ऑर्डर पण त्या देणार आहेत मला पेंटिंग करण्यासाठी.
या प्रदर्शनात कसं रिस्पॉन्स आहे तुमचा?
अ, या प्रदर्शनामुळे मला अ, म्हणजे खूप सा Solapur मध्ये प्रथमच एवढा अ, भरभरून प्रतिसाद खूप मिळालेला आहे.